एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
सावकार,
काय
मी काय म्हणते,
हा?
थोडे पैसे लागत होते.
पैसे कशाला?
आता काय सांगू तुम्हाला, लोकांचं लय उधार घेऊन बसले हो. थोडे व्याजानं पैसे द्या की.
हो का? व्याजा ना
हं.
तुला माहिती टक्केवारी माहिती किती?
तुम्हीच सांगा की.
दहा टक्के.
लयच घेता हो,
हा सावकार आहे ना मी.
जरा कमी करा की माझ्यासाठी.
हे बघ मी काय म्हणतो, तुझ्यासाठी सगळं करेल मी.
हं.
मग तुला रक्कम किती लागते मला सांग.
आता तुम्ही जितकी द्याल ना तितकी कमीच आहे बघा, जितकी द्याल तितकी कमीच आहे.
हं? तू सांग ना, तोंडातून शब्द काढ. तुला तोंडातून शब्द काढला ना तेवढे पैसे देतो लगेच. हे बघ बॅगेत अजून पैसा आहे.
हा का?
हा
मला पाच लाख रुपये पाहिजे.
फक्त पाच लाख का?
हं.
अगं पाच काय, तू दहा मागितले तरी तुला दहा दिले असते मी.
आता तुमच्यासाठी तर कमीच वाटणार आहे, आमच्या आमच्यासाठी तर लय वाटताय की हो.
हा बरोबर. हा तुला जेवढं लागतं तेवढं मागितलं तू.
हं.
बरं देईल ना, कवर देणार ना.
देता का? द्या की मग.
बरं मी काय म्हणतो, तुला पाच लाख लागत आहे बरोबर?
हं. हो,
बरं त्या पाच लाखाच्या मोबाईलात तुम्हाला काय देशील?
व्याज देईन की तुमचं.
अहो व्याज नाही होत, तुम्ही विचार करा ना का मला काय लागत आहे म्हणून.
म्हणजे? अहो सावकार, असं काय बोलताय तुम्ही, सरळ बोला ना.
तुला एक सांगू का, आता मोकळंच बोलतो डायरेक्ट.
हा
एक तुला मी पाच लाख देणार आहे बरोबर?
हा
मी एक तर बायको व्याज घेत नाही बरोबर?
हा.
मग असं समजतो का तू मला फक्त एक चान्स दे
कसला?
व्याजाबद्दल.
मी तर खुश झाले होते, मला वाटलं तुम्ही व्याज घेत नाही.
नाही हो फुकट.
तुम्ही तर दुसरंच काहीतरी भलतं सलतं बोलताय.
अहो अहो फुकट कोण देणार पैसे तुम्हाला? हाय
अहो सावकार, मी तुम्हाला फुकट मागतच नाही ना पैसे, मी तुम्हाला व्याज देणार आहे ना.
पण मी बायकून पण मी बायकून व्याज घेतच नाही ना.
सावकार, तुम्ही तर वेगळंच बोलताय काहीतरी.
मला जे लागतं ते मी घेतो ना बायकून. हा आहे का राजी तू? सांग लगेच मला.
बाईच्या मजबुरीचा फायदा घेताय का सावकार तुम्ही?
नाही मजबुरीचा फायदा नाही. तू चांगला वाटलं तर विचार कर, मला सांग. कारण मला रक्कम मोठी द्यायची ना पाच लाख म्हणजे. पाच लाख म्हणजे तू तुला काय पाच रुपये वाटत आहे का? पाच रुपये वाटत आहे का?
तसं काय नाही सावकार, पण मग मी व्याज तर देणार आहे की तुम्हाला. मग
काय करते त्या व्याजाला, काय करते? हा मावले इतके गावात पैसे वाटेले, ते व्याज घेऊ घेऊ मला कटाळा आलाय. हा कारण मोजायलाच घरी कोणी नाही माग.
तर मला जे पाहिजे ना ते भेटत नाही मला. त्याच्यामुळे मग आता तो काय अपेक्षा मला एवढं सांग.
म्हणजे तुम्हाला काय पाहिजे मला काही समजेना. तुम्ही सरळ सरळ बोला ना सावकार, असं काय बोलताय कोड्यात?
बरं मी काय म्हणतो तुला सरळ सांगतो, मला चान्स पाहिजे तुझ्यापासून.
हा काय सावकार असं काय बोलताय तुम्ही?
नाही बरं अरे तू असं समज का, ऐक म्हणजे येडापणा करू नको.
बायकांच्या मजबुरीचा फायदा घेता का?
मला पाच लाख द्यायचे ना गं बाई, बरोबर आहे की नाही? मला तुला पाच लाख द्यायचे आणि त्या व्याजाला घेऊन काय करते काय? मला जे भेटत नाही ते मला अपेक्षा जे ती पाहिजे ना मला.
बरं सावकार येते मी, येते.
म्हणजे मी काय म्हणतो, खाली बस तू. अहो खाली बस, खाली तर बस.
नाही सावकार ये- येते मी सावकार.
अहो खाली तर बस तू, ऐक ना. मी काय म्हणतो, तू चांगला विचार कर, विचार कर.
हं.
तुला वाटतं पाच लाखाचं व्याज किती होईल, किती होईल?
मी लय मोठी आशा घेऊन आलते सावकार तुमच्याकडे, तुम्ही असं करचाल म्हणून मला वाटलं नव्हतं.
तू वर्ष हा मग मला प पाच लाख द्यायचे. पाच लाख तुला वाटतं काय पाच रुपये का ते? हा पाच लाखाचं व्याज किती होईल? हा
मी तर तुम्हाला म्हणते व्याज देते म्हणून.
काय करते व्याजाला? मी कंटाळलो ते व्याज घेऊ घेऊ. हा
सावकार आता काय सांगू तुम्हाला, माझी तर मजबुरी आहे, मला तर लागताय पैसे, पण काय करू काही कळना झालंय.
हे बघ हे बघ बाई, तुझी मजबुरी असेल काय असेल, तू चांगला विचार कर आणि मला सांग. मी पैसे द्यायला तुला ना कबूल नाही. तू जर म्हणली तर आता लगेच जाऊ, आपलं काम करून घेऊ, तुला लगेच पाच लाख रुपये देतो. बोल पटकन. आणि त्या मोबदल्यामध्ये तू फक्त काय करायचं, व्याजाबद्दल महिन्याच्या महिन्याला मला भेटायचं का तेच व्याज भेटलं मला?
हं. ठीक आहे ठीक आहे, आता काय मजबुरी आहे माझी बी, करावं लागल.
हां नाही, चांगला विचार कर, चांगला विचार कर अजून. हा मी बळजबरी करत नाही.
हं.
हा हां केला ना, मग चल, मग आपलं आधी काय करू, आपलं काम करून घेऊ.
केलंय विचार. हं. आजच पैसे द्या ना,
हा मग आजच लगेच. अहो मग काम झालं का लगेच पैसे जाते ना तुला.
पण नक्की द्याल का?
बस का बॅग आहे संग माझ्या हातात बंडल आहे पैशाचा.
आधी द्या की पैसे,
आता आपण स- बरोबरच आहे, सोबतच आहे ना. लगेच काम झालं का लगेच पैसे घ्यायचे.
पण नक्की द्या सावकार, लय मजबुरी आहे हो.
अहो तुझी मजबुरी तुला मा मा मला कळाली तावली, तू आता तयार झाली बरोबर, पण सगळे पैसे अडके सगळे बाय बॅग इथेच आहे, तू पाहून घे.
हं.
तो ताब्यात देऊ का बॅग?
ठीक आहे सावकार, आता एवढं तेवढा तर विश्वास तुमच्यावर ठेवावाच लागेल ना.
हा, मग मग एव- एवढं ध्यानात ठेव फक्त.
हं.
तुला सांगेल तेवढं कर फक्त. मला आज चान्स दिला तर परत दर महिन्याला यायचा.
ठीक.
दर तू जशी दर महिन्याला व्याज देणार होती ना, तेच व्याज मला तो द्यायचं जायचं. कोणतं येऊन मला भेटायचं. हां का त्याचं आपलं स- समाधान बरोबर.
हं. ठीक
मी तो कोण व्याज कधीच मागणार नाही आता. बस मी फक्त तेवढ्याच बुक केला आहे.
बरं
हां
बरं
हां चालते मग,
चला
चल
चला की तुम्ही पुढे, येते मी.
चल ना लगेच.
पुढे चला की येते, येते की मी.
च उठ ना, अगं उठ ना, ऐक ना, चल.
इथं कुठे चालवलं तुम्ही?
अगं इथं आहे ना माझा कायमचा ठेपा इथंच आहे.
म्हणजे कायम तुम्ही इथे येत राहता?
हो इथंच, हो इथंच आणत राहतो मी. त्याच्या त्याच्यामुळे ना काय केलं माहिती का, मी गिन्नी गवत आहे ना ही तोडीतच नाही.
बरं आहे. हं.
हा
चांगलं आहे तुमचं ठेपा.
हा हा चल घेऊ करून चल.
चला मग.
बरं मी काय म्हणतो आता ऐक ना, बरं काढ ना साडी, आवर ना, काढ ना कपडे तवाले, आवर लवकर.
हं. मला वाटलं तुम्ही हॉटेलमध्ये घेऊन जाताल. कसले सावकार आहे तुम्ही?
अहो अगं तुला हॉटेलला न्यायलापेक्षा ना हॉटेलला फुकट पैसे जाते अगं, काय उपयोग नाही मग.
हं. कसले सावकार आहे तुम्ही?
अहो अहो जिकडे शेतीत मजा आहे ना ती लॉजला मजा नाही.
इथं कुठं साडी काढायला लावताय? हं.
हा ध्यानात ठेव म्हणून म्हणतो असं.
बरं. हं.
मग मी काय म्हणतो, आवर कर सुरुवात, काढ ना कपडे आवर ना.
नाही, असंच उरकून घ्या.
नाही असं कसं मग वर कर ना, मग वर तर कर, वर कर.
हं. हा.
हां
सावकार तुम्ही तर लयच हौशीचे हे दिसताय हो.
हां
लयच हौशी दिसताय म्हणलं तुम्ही.
मावशी आता काय सांगा तुला, मला आतापर्यंत किती भेटलंय, एक सोडली नाही मी.
हम्म. हम्म. बाब जरा हळू की मग.
हा मग हळूच ना.
जरा हळूहळू करा सावकार, वेळ लागला तर चालेल हो.
हो हां हां मग दमाने करू ना.
वेळ लागू द्या पण हळू जरा. हा.
बर तुला काही त्रास होत असेल मला सांगत चाल.
हा सावकार. सावकार जरा हळू. किती करताय तुम्ही?
इकडे ना.
कसं हळू जरा हळू.
हं? आता चालू आहे ना बरोबर.
हळू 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 सावकार जरा हळू. सावकार हळू. किती घाई करताय तुम्ही, हळू ना.
थांब ना, गागू नको ना.
आ, उम,
बरं कसं वाटत तुला सांग ना.
आ, आ, हळू हळू, बस बस सावकार, बस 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 बस.
हा? हं? हा, थांब ना अजून, थांब थांब ना, थोडं राहील, थांब ना.
नाही, आ, बस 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 बस
थांब ना, घाई नको करू, थांब ना.
बस सावकार बस. सोडा आता, आजच्या पुरतं एवढं बस झालं. तुम्हाला दर महिन्याला भेटायला यायचं मला.
अहो भेटेल पण माझी इच्छा पूर्ण होते, थांब ना अजून.
नको नको, नाही, बस बस बस.
अगं मला तुला पाच लाख द्यायचे. बर मी काय म्हणतो, ये तू आवला आवर ना.
हा.
पण माझ्याच झाली आज. झालं तवाला साडी भरली का तवाली? हो हे झटक ना, हे झटक ना असं.
कशाने? हा झालं साहेब, द्या पैसे द्या आता.
हा बरं कसं वाटलं तुम्हाला सांग ना.
सावकार ते सोडा, मला पैसे द्या.
नाही आज अगोदर सांग ना मला.
पैसे द्या, मला घरी जायचंय सावकार.
हा तू घरी जाणार आता, पण तुला कसं वाटलं मला सांग.
हम्म.
हां फ्रेश वाटलं ना तुला?
चांगलं वाटलंय. हा हा
हे बघ जाऊ दे, तुला मी आज पाच लाख देऊ राहिलो तर मला इतकं खुश केलं का काय मापच नाही.
हा.
हा पण हा एक कर, तुला आता पाच लाख देऊ राहिले लगेच मोजून बरं का, पण काय कर दर महिन्याला मला खुश करायला यायचं.
हम्म.
हां नाही नाही आली तर मी घरी येईल तवाल्या,
नका सावकार, घराकडनं काही शेजारी पाजारी असतात, मीच येत जाईन.
परत मला फोन करायला लावू नको.
नाही.
हां जर वायदा जर टळला, तारीख जर टळली, मी आता तारीख टिपून ठेवणार आहे.
हा. हम्म.
आजची किती तारीख आहे त्या तारखेला आली पाहिजे पुढच्या महिन्यात.
हा ठीक. हम्म.
हां मी वाट पाहिजे तवाल्या. हां बरं बाय, याच्यात पाच लाख आहे, हे घेऊन जाय आता.
हा सावकार, येते मी, पैसे द्या. हम्म. ठीक.
हां चाल ये मग.
धन्यवाद.
हा ये.
येऊ?
हो
येते.
ये ये. आई आई बघा घाम काढला, पण जाऊ दे, मजा झाली मावाली, खुश केलं त्या बाईनं मला, दिले तिला पाच लाख रुपये, ती राजी झाली, मनसोक्त काम झालं आपलं. पण असेच गिऱ्हाईक आपल्याला रोज जर भेटले ना तर आपण त्याला पैसे द्यायला केव्हा तयार आहे, फक्त आपल्याला व्याज नको आहे, आपल्याला येऊन फक्त खुश केलं ना त्याचीच वाट पाहत आहे. हिचं केव्हा आवरतं काय माहिती, काय येईना लवकर, मी केव्हाची वाट बघतोय हिची. हां मी म्हणते आताची ती नंतरची ती. हां काय या बाय माणसाचं लवकर आवरत नाही.
चला, आवरलं माझं.
आवरलं तुझं सगळी तयारी झाली धावली आता?
हम्म. हो.
बरं मी काय म्हणतो, कपड्यातून पैसे आणले तू?
हम्म. हो घेतले, सगळे घेतले.
पाच लाख होते ते घेतले का?
घेतले. पाच लाख सांगताय मला बॅग मध्ये. हळू बोला की जरा,
का बरं?
लोकांना ऐकू घालवतं काय आजूबाजूच्या.
इकडं कोण आहे आता, आपण दोघंच निघालो ना, इकडं कोणी आहे का ऐकायला तिसरा?
शेजारी नाही आपल्याला.
आणि शेजार आहे, शेजारचं काय जमतं, आपण थायलंडला चाललो आता.
हम्म.
बरं थायलंड आपण काल चाललो माहिती आहे ना, हनीमूनला.
हम्म.
हा पंधरा दिवस यायचंच नाही.
हम्म. वीस दिवस राहू की.
वीस काय तू म्हणले तर महिना राहू, जेवढे पैसे घेतले सगळं तेवढे संपूर्ण यायचे.
बर. हा.
हा तो लय चाललं होतं हनीमूनला चला हनीमूनला चला, मग एकदा तर मी आहे ना डायरेक्ट विमानाचं तिकडे बुकिंग करून टाकलं.
हम्म.
हा हा तिकडे का खिशातच आहे ना.
हा ते तिकीट घेतले विमानाचं? हा ठीक आहे, चला मग.
हा बरं मी काय आता बॅगेत सगळं तवाले आतल्या बाहेरचे घेतले कपडे
हम्म. <laughs> घेतले. <laughs> सगळे घेतले.
या असे तर तिकडे गेला ना सगळे आपल्याला बारीकले कपडे घालावे लागणार आहे.
हम्म? जसं मला माहितीच नाही, सगळं माहित आहे मला.
मग तू जाऊन येले का हो थायलंडला?
मग
कसे घालते तिथे सांग ना.
छोटे छोटे तुम्ही दिले तसे.
हा का बरं चल मग माल घेतले का ते बघ
हा बघा, मी गॉगल घातलाय, कशी दिसते साडी?
एकदम छान दिसते ग माझ्या गुलाबाच्या फुला.
हं, इकडे जवळ ये ना.
हम्म.
हं, आता कसं दिसते आपण दोघं बाय बरं. हं, हं, हं.
आ, आई मोबाईलच नाही फोटो काढायला.
हा ना, आपण तिथे गेलोच काढू आपण एकणाराची. हा चालेल ना?
ठीक आहे चला मग. निघा लवकर, मला घाई पडली जायची.
बरं मी काय म्हणतो, आपला मित्र आहे ना बॉम्बेपर्यंत सोडायला येऊ राहिला, त्याची फो फोर व्हीलर गाडी.
हम्म. हा कुठे? हा का?
हा तर मग आपण काय करू, रोड उभं राहू, तो येऊ राहिलाय.
हम्म.
हां मग घरी थांबल्यापेक्षा आपण रोड जाऊ ना, म्हणजे आपला वेळ वाचेल.
हम्म, चला.
हां चल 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 लवकर निघ निघ, चल.
हा चला चला लवकर चला, मला घाई पडली, चला. हम्म, चला. हा येते का बॅग ढकलायला?
नाही नाही मग
चालले थायलंडला.
अगं मी काय म्हणतो निशा, अगं मित्राने गाडी पाठवली पण ड्रायव्हरच कुठे गेला काय माहिती.
हम्म. हा, पाय दुखताय माझे थांबून थांबून.
हां आता मित्राला फोन लावून पाहिला, मित्र म्हणे असेल तिकडे पाय कुठे या अंग ते अंग, पण आता अजून काय आहे ना काय माहिती, वाट बघतोय आपण केव्हाची. हां हा ना,
इथंच वाट बघत बसा तुम्ही, मी तर बोर झाली.
तो लगेच टेन्शन वाढत तुला आहे ना.
मग मेकअप खराब झाला तर टेन्शन वाढतच माझं.
हम्म.
बाबराव सासरवाडी चालला काय?
अरे बाबा का रे तुम्ही काही डोक्याला इथं राहते.
आणि मग बॅग आणि ते घेऊन चालला. म्हणलं चला सर सासरवाडीला, आता काय इथं काय तुला काम धाम नाही, चालला सर मग.
अरे भाऊ आता सासरवाडीला नाही चाललो मी, मी चाललो हनीमून करायला थायलंडला.
हनीमूनला
थायलंड.
आणि तू
आणि मग हा
थायलंड? काय व्हायचं भाऊ याच्याकडून?
म्हणजे तिला काय असे रिस्क घ्यायचं का डायरेक्ट काय होणार म्हणजे तुम्हाला काय माहिती
अरे एका झटक्यात हे झोपायला बसलंय.
कुठं थायलंड मध्ये?
मला अरे बाब्या मला एक सांग, पाच इथंच काही होत नाही आणि कुठं चाललाय?
हा
थायलंडला चाललाय. काय चाललाय तिथं?
आणि तुम्हाला काय माहिती इकडंच काही होत नाही म्हणजे तुम्हाला काय माहिती?
म्हणला आम्हाला माहिती आहे ना, आम्ही तर लहानपणापासून घेतो.
लग्नाला किती वर्ष झाले सांग बरं?
किती झाले
तीन वर्ष.
मग अजून पाहणं आलं नाही, याच्यावरूनच समजतं आम्हाला.
हॅलो हॅलो आम्हाला आम्हाला गाय नाही भाऊ, आमच्या दमादमाने चालू आहे.
कोणला माहिती नाही, होतच काही नाही. घ्यायचं काय सांगत आम्हाला तू, लोकांना सांगायचं आम्हाला नका सांगायचं.
हा चाललाय शायनिंग मध्ये ग्वागलन बिगलन.
हा दिसतो मी, दिसतो का तुला कमीत कमी?
हा
हे तुम्हाला दुसरे काही काम नाही का रे?
हम्म.
अजिबात नाही.
नाही नाही एखादं जर गावातून कुठं चाललं जोडप का तिकडे येऊन तोंड घालायचं कुतड्यावानी.
हम्म.
पण जायचं कोणी सांगितलं?
हा
मसनात गावऱ्या गेल्या त्याच्या. हा?
तुम्ही का आमच्या मावाले बाप आहे का?
अरे तो आले बाप नाही, पण मला एक सांग, तू एकटाच जर पण तिकडे थायलंडला, तिकडे किती भारी भारी भेटतं रे.
मग एकटा
मग
वहिनी राहते नाही तर आम्ही आहेत, तू जाय थायलंडला.
मग तिकडे एकटा मी हनीमून करू का?
मग काय होत त्याला?
आणि तिकडे कोणाबरोबर करू?
एक काम कर, तुझा एकटा
हा
हा
आणि वहिनीला इथंच राहू दे.
आम्ही लक्ष देऊन वहिनीकडे.
कुठे इकडे
आणि मग
बावळाट आहे का तुम्ही? तुम्ही काय डोकं लायच्या?
आम्ही नाही बावळट, तो बावळट आहे. वहिनी तुम्ही इथंच थांबा, जाऊ नका. याला जाऊ दे एकट्याला. हा आपण इथंच हनीमून करू ना.
आणि
काय
नाही नाही वहिनी नाही तरी ना त्याला लग्नाच्या अगोदर हाणून वगैरे सवय.
हा
हा एकटा करतो हनीमून, तुमची काय गरज आहे?
मी काय करू?
आपण
हा
ए जाता का तुम्ही?
मग
हा त्यांचं नको काय ऐकू इकडे निशा, त्यांचे नको डोकं लावू.
अय निशा, ह्या मात्र झाल्यात पांढऱ्या पांढऱ्या मिशा, कशाला जाते या सोबत?
लांब उभा राह, जवळ नको येऊ. हा आम्ही चाललो आमच्या मूड मध्ये आता, आमची गंमत आता आम्ही महिनाभर येत नाही डायरेक्ट.
हा
याला मूड.
<laughs> काय काय दात काढते
ए हसायचं नाही हा.
तुला मूड येतो का पण?
आणि मग
मला काय कळा ना वयाच.
तुला पाहायचं का मूड?
आम्ही आमचं करू तिथे गेल्यावर काय करायचं ते. ठीक आहे, तुम्ही काही नका सांगू.
वहिनी काहीच होणार नाही तुम्हाला, काय सांगावं आता,
हम्म
हा कशाला
आम्ही चांगला उचित त्याला.
मी माझं बघीन ना.
पैसा कशाला वायाला घालता तिकडे जाऊन?
हा
हा, आम्ही किती पैसे घेऊन चाललोय, आम्ही एन्जॉय करणार.
सांगू नको त्यांना.
नाही नाही सांगत नाही. मग जायचंच आहे का हनीमूनला?
हा मग चाललोय ना.
आम्ही येऊ सोबत.
आता तुम्ही काय त्या
आ, तू दमल्यावर आ, आम्ही हनीमून करू.
अरे तू काय तू झटक्यास मोकळा होशील, आम्ही मग आई लक्ष दे.
आणि ते अरे तिला काय दामायचं, तिला काय दामायचे?
हा?
तिला आम्ही लॉज घेऊ, रूम घेऊ मस्त पैकी.
म्हणजे हॅलो हॅलो सर, आलोय, गाडी निघायची.
आले का? दरवाजा उघडा, चला.
खरंच चालला तू?
हो चाललो आम्ही.
अरे ऐक ना, आ- आम्ही घेतो, घेऊ घेऊ लाग घेऊ लाग
चल निशा.
बॅग बॅग टाकीतो गाडीत.
बाबू, हा घेऊ लागू.
बरं टाकू लागा, चला.
हा चल. हा उघडा डिकी उघडा.
हा ठीक आहे, बसा बसा.
चल निशा, निशा चल. ए, अगं बॅग गेली घेऊन. ए, अरे ए, ए.
अहो, आपली बॅग गेली बॅग. जा आता, घ्या आपली बॅग आणा.
हायला पाहिलं ना, मी म्हणलो अगं आता काय झालं, आता ते आले, आपण निघालो तयारी करून, आपण या ड्रायव्हरची वाट पाहत बसलो आणि तेवढ्यात ही आई गाली आली तिकडं.
कसले मित्र आहे तुमचे असले? मला काय माहित नाही, माझी बॅग आणून द्या, मला थायलंडला जायचंय.
हा? तरी तुला म्हणलो तर एवढा मेकअप करू नको का तू, तुला लय घाण सवय लागली. हा तो मेकअप मुळे नाही, तो हे पाहिलं ना त्यांच्यापैकी लाळ घोटाळी, तोंडाला पाणी आलं त्यांच्या.
काय झालं माझ्या मेकअपचं? हम्म तुम्हाला काय वाटतं मी काय करू मग?
हा काय करू म्हणजे काय, तो मुळे झाली बॅग ते पळवायची. हा हे गावातले वळू सोडेल हे
चालले मी गाडीत बसते जाऊन, बॅग घेऊन या, मला नाही माहिती. ओ ड्रायव्हर चला,
चला निघायचं ना.
काय निघतो भाऊ आता मावाले नेमके तिच्या आले लहान मोठे कपडे का बॅगीमध्ये, मावाले मोठा कपडा मधली पॅन्ट ते सगळं त्या बॅगीमध्ये राहिले.
बॅग घेऊन या तुम्ही.
जाऊ दे, मग घेऊन दु- दुसरं घेऊन टाकू ना आपण, चला त्यात काय.
ड्रायव्हरला सांगता तुम्ही कपड्यांबद्दल.
असं करते का?
हा चला.
हा चला.
मग चला मग, चल मग.
हं, चला.